श्रीगोंद्यातील कविटकर कुटुंबियांनी मुलगी झाली हो म्हणत फटाक्यांची आतषबाजी, पारंपरिक वाद्य, फुलांच्या वर्षाव करत पहिल्या कन्यारत्नाचं दिमाखात अनोखं स्वागत केलं. मुलगी जन्माला आली म्हणून विवाहितेच्या सासरच्या मंडळींकडून तिचा नकोशी म्हणून केला जाणारा तिरस्कार, मुलगी नको म्हणून केल्या जाणारी गर्भलिंग निदान चाचणी अशा अनेक घटना आपण नेहमी पाहतो. मात्र सध्या मुलीच्या जन्माचं स्वागत करणाऱ्या अनेक सुखद घटना समाजामध्ये घडताना दिसत आहेत. स्वाती आणि गणेश कविटकर यांच्या मुलीचा जन्म मिरज येथे झाला आहे. या छोट्या कन्येचे रविवारी श्रीगोंदा येथील आपल्या घरी आगमन झाले. यावेळी महिलांनी शार्वीचे औक्षण करून स्वागत केले. घरावर रंगबेरंगी फुलांची सजावट आणि विद्युत रोषणाई करण्यात आली होती. कन्यारत्न येती घरा, हर्षाला नसे पारा या ओळी आपोआपच ओठांवर येणे या निमित्तानं घडले. एकीकडे समाजात मुलगी नको असणारी भावना पाहता कविटकर कुटुंबानं अगदी पारंपरिक वाद्य आणि फुलांचा वर्षाव करून मुलगी येता दारी आनंद उत्सव लय भारी असा संदेश समाजाला देऊ केला आहे. कविटकर कुटुंबियांनी राबवलेल्या उपक्रमातून इतरांना एक नवीन आदर्श घालून दिलाय. लग्नानंतर आम्हाला पहिले कन्यारत्न प्राप्त झाले आणि आमच्या जीवनाचे भाग्यच बदलले. कन्या झाली म्हणून आजही जगात अनेक जण नाकडोळे मुरडतात, मात्र आम्ही शार्वेच्या शिक्षणासोबतच तिच्या संस्काराकडे विशेष लक्ष देणार असल्याचे कविटकर कुटुंबियांनी सांगितले आहे. येस 9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.